माननीय राज्यपाल मोदया यांना विनंती करतो की आम्ही काम चांगलं करतोयच पण आम्हाला त्या कामाची जाणीव करून देण्यासाठी तुमच्या वतीनं कानमंत्र देणं अत्यंत आवश्यक आहे आणि तो कानमंत्र आपण शपथच्या माध्यमातून द्यावा अशी आपल्याला नम्रपूर्वक विनंती आहे आपण ती शपथ द्यावी आम्ही चांगलं काम करतोय पण अजून ते काम उत्साहाने आम्ही करावं यासाठी सगळ्यांनी उभं राहावं लागेल हो सगळ्यांनी उभं राहायचं सावधान मध्ये हात समोर करायचा आणि उजवा हात पुढे करा स्टेज वर असणाऱ्या राणा सुरु सह सगळ्यांनी पुढे हात करायचा आहे अर्ध्या दिवस सांगतो आपण ते मागून म्हणायचो मी व्हाइस ऑफ मीडियाचा एक खरं सैनिक म्हणून एक खरा सैनिक म्हणून शपथ घेतो की मी शपथ घेतो की मी समाजाच्या विचाराचा मी समाजाच्या विचाराचा आणि भावनाचा मान आणि भावनाचा मान राखत राखत माझ्या पत्रकारितेत माझ्या पत्रकारितेत प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे कार्य करी कार्य करी सतत आणि चिरस्थायी सतत आणि चिरस्थायी विकासासाठी माझ्या पत्रकारितेचा माध्यमातून योगदान देईल योगदान देईल पीडितांना न्याय मिळून देणे पीडितांना न्याय मिळून देणे हे माझे प्रथम कर्तव्य राहील हे माझे प्रथम कर्तव्य राहील पत्रकारांच्या हक्कासाठी पत्रकारांच्या हक्कासाठी माझी लढाई अखंड सुरू राहील माझी लढाई अखंड सुरू राहील पत्रकारितेसाठी मी पत्रकारिता सदैव जागरूक राहील सदैव जागरूक राहील ऑफ इंडियाच्या ध्वजाखाली माझी ही लढाई सतत पुढे चालू राहील सतत पुढे चालू राहील मी निस्वार्थ भावने, कार्य करी। भावने कार्य करी। या लढाईपणाच्या या लढाई मी कधी मागे हटणार नाही मी कधी मागे हटणार नाही जय जगत जय जगत जय जगत जय जगत भारत माता की जय